CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
5 जानेवारी ठरला रामटेकवासियांसाठी विशेष धार्मिक अनुष्ठानचा दिवस. श्री संत गजानन महाराज सेवा समिती नागपूरद्वारा श्री संत गजानन महाराज पायी पालखी यात्रा श्रीचे रामटेक भेट प्रसंगाची आठवण सोहळा म्हणून नागपूर ते रामटेक पायी दिंडी सकाळी 11 वाजता रामटेकमध्ये शिस्तबद्ध रामनामाचा गजर करीत भगवा पताका घेत रामटेकला दाखल झाली. रामटेकवासियांनी सडा रांगोळी काढून पालखीची मनोभावे आरती करीत स्वागत केले. पालखी मार्गस्थ होत गड मंदिरला पोहोचले. त्यानंतर 6 जानेवारी 2025 रोजी गोपालकाल्याचे कीर्तन होऊन रामटेक भक्त मंडळींकडून महाप्रसाद होऊन समापन. पालखी यात्रा परतीची विनवणी करून नागपूरला परत निघाली. तसेच रामभक्ताद्वारे रामगिरी परिक्रमा करण्यात आली. परिक्रमा 18 भुजा गणपतीपासून सुरू होऊन किरण पॉईंट, गडमंदिर, कालिदास स्मारक, श्री लंबे हनुमान मंदिर, पुन्हा 18 भुजा गणपती येथे समापन झाले. CT India News प्रतिनिधी राहुल हटवार.